आज आम्ही bakarwadi बनवणार आहोत. हे बघा, आवाज ऐकला, किती सुंदर झाले आहेत या बाकरवड्या. वाव, बघा काय लेयर आहे, छान अशी लेयर आलेली आहे की नाही, वेगवेगळी होत आहे ना. अशा प्रकारे याची लेयर यायला पाहिजे.
नमस्कार, Daily Home Cooking Food आपलं स्वागत आहे.
Bakarwadi बनवण्यासाठी गॅसवरती आम्ही पॅन ठेवला आहे. या पॅनमध्ये आपण भाकरवडीचा मसाला बनवून घेऊया. 2 चमचे धने, हे आहे 2 चमचे बडीशेप, 1.5 चमचा तीळ आणि हा अर्धा आहे 1.5 चमचा तीळ आम्ही ह्या ठिकाणी घेतले आहेत. 1 चमचा जिरं आणि मग त्यानंतर 2 चमचे सुकं खोबरं आम्ही या ठिकाणी वापरत आहोत. हे सर्व जिन्नस आपल्याला या पॅनमध्ये गॅस स्लो करायचा आणि चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. चला, पॅनमधील सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत. आपण गॅस बंद करायचा आणि चमच्याच्या साहाय्याने थोडा वेळ ढवळायचा, जेणेकरून हे करपता कामा नये. आणि मग यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. पाव चमचा हळद, 1 चमचा, 1-1.5 चमचा लाल तिखट मसाला आम्ही वापरला आहे, पाव चमचा गरम मसाला. चला, 1 चमचा सुंठ पावडर. सुंठ पावडर टाकण्यामागे कारण एकच आहे की bakarwadi खाल्ल्यावर पोट बिघडणार नाही. हे आहे हिंग, पाव चमचा हिंग. चला, हे सर्व जिन्नस आपण पॅनमध्ये पुन्हा ढवळून घेऊया आणि चांगल्या प्रकारे ह्या पॅनमध्ये भाजून घ्यायचं. जे स्लो गॅसवर आम्ही जे आधीचे मसाले जे भाजून घेतले त्यानंतर आम्ही गॅस बंद केला. त्यानंतर बाकीचे मसाले आम्ही गॅस बंद करून भाजत आहोत, कारण का पॅन गरम आहे आणि तेवढ्याच पॅन गरम असलेल्या पॅनमध्ये आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. पुन्हा गॅस चालू नाही करायचा. मसाले भाजून झालेले आहेत. आपण हे जरा थंड झाले ना, पॅन थंड झाला ना, तर मग आपण ना हे मिक्सरला लावून घेऊया. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आम्ही हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत. हे सर्व जिन्नस आम्ही मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. मिक्सर लावून आणूया. मिक्सरला लावून झालेला आहे, आपण पाहू शकता. यामध्ये आपण 2 चमचे पिठी साखर घालूया. चला, या मसाल्यात 2 चमचे पिठी साखर घातली. जर आपल्याला पिठी साखर नको असेल तर 1 चमचा पिठी साखर वापरली तरी चालेल. मिक्सरला लावून आणलेला आहे, आपण पाहू शकता. चला, हे पहा किती सुंदर मसाला तयार झाला आहे. बघा, असाच छान असा सुंदर मसाला बनवून घ्यायचा आहे.
खूप सुंदर मसाला तयार झाला आहे. चला आपण यापासून बनवायला घेऊया Bakarwadi. या ठिकाणी आम्ही या परातीमध्ये आपण पाहू शकता की Bakarwadi बनवण्यासाठी हा 1 कप मैदा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. हा 1 कप मैदा आम्ही इकडे टाकला आहे. हा दुसरा कप मैदा या ठिकाणी आम्ही टाकला. 2 कप मैदा आम्ही या ठिकाणी ह्या मापाने घेतलेले आहेत. 2-3 चमचे आपल्याला बेसन घ्यायचं आहे. 1 चमचा बेसन टाकला आहे, अजून 1 चमचा, असे मिळून आम्ही 3 चमचे बेसनाचे टाकलेले आहेत. हे सर्व मिश्रण जे आहे ना चाळून घेतो, म्हणजे जेणेकरून चाळल्यावर हे सर्व मिश्रण मिक्सच होईल. अशा प्रकारे आपला हा मैदा आणि बेसन मिक्स पण होईल आणि चांगल्या प्रकारे चाळलं सुद्धा जाईल. मैदा चांगल्या प्रकारे चाळून झालेला आहे. हे चवीनुसार मीठ घेतलं आहे, वरती शिवरलं मीठ चांगल्या प्रकारे या पिठामध्ये आम्ही मिसळून घेतलेलं आहे. यामध्ये मोहन टाकूया. 1 चमचा रिफाइंड ऑइल आम्ही या ठिकाणी मोहन म्हणून वापरलं आहे आणि हेच या पिठाला मैद्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून चोळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला तेल लावून चांगल्या प्रकारे घेतलेलं आहे. अशा प्रकारे याचा गोळा व्हायला पाहिजे. पुन्हा एकदा दाखवू कसा गोळा व्हायला पाहिजे. हा बघा, असा गोळा होतोय, याचाच अर्थ पिठाला चांगल्या प्रकारे मोहन लागलेला आहे. या पिठामध्ये आपण थोडासा ओवा टाकून घेऊया. थोडा 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि हातावरती चांगल्या प्रकारे आपल्याला तो चुरगळून घ्यायचा आहे. करून झाल्यावर अशा प्रकारे तो शिवरायचा. ओव्याचा सुगंध पण खूप छान येतो आहे. आणि यामध्ये थोडं थोडं आपण पाणी टाकून हे पीठ जरा जरा मळायला घ्यायचं. थोडं थोडंच पाणी वापरा आणि घट्ट असा आपल्याला हा पिठाचा गोळा मळायचा आहे. घट्ट यासाठी बनवायचा आहे कारण का आपल्याला याचं भाकरवड्या बनवायच्या आहेत, म्हणून ह्या पिठाचा गोळा आपल्याला थोडा घट्ट असा बनवायचा आहे. अशा प्रकारे आम्ही पिठाचा गोळा चांगल्या प्रकारे मळून घेतलेला आहे. पिठाचा गोळा आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. हे पहा, या मिक्सरच्या भांड्यात आम्ही भाकरवड्या बनवण्यासाठी मसाला बनवून घेतला आहे. तर हा भाकरवडीचा मसाला आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. हा सर्व मसाला आम्ही या बाउलमध्ये काढून घेत आहोत. किती सुंदर बनला आहे ना. अशा प्रकारे हा मसाला बनला पाहिजे आणि याचा सुगंध सुद्धा आहे ना खूप छान दरवळतो आहे या ठिकाणी. हा आहे Bakarwadi बनवण्याचा मसाला. हा बघा, अशा प्रकारे बनला पाहिजे छान असा. यापासून Bakarwadi बनवायला आपण ना सुरुवात करूया. 10 मिनिटं झाली आहेत. पिठावरील झाकण आम्ही बाजूला केलं आहे. पीठ बघा कसं नरम आहे, पण हे घट्ट आहे. चला, हे पीठ थोडं आपण जरा असं मळून घ्यायचं. ऑलरेडी हे पीठ मळून घेतलेलंच आहे.
मग आपण काय करायचं, जरासं हे सैल करून घ्यायचं. चला, एक छोटासा गोळा आम्ही काढून घेतलेला आहे. बाकीचं पीठ जे आहे ना आपण तिथेच परत झाकून ठेवायचं. जो आपण गोळा घेतला आहे ना तो पोळपाटावरती चांगल्या प्रकारे आपण मळून घ्यायचा आणि छान असा लाटायला घ्यायचा. हे पीठ आपण ह्या सुक्या पिठामध्ये मिक्स करून लावून घ्यायचं, प्रकारे लाटायला घ्यायचं. छान प्रकारे आम्ही हे लाटून घेतलेली आहे. आणि ही जी आहे ना पोळी, आम्ही जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मध्यम म्हणजे मीडियम अशी आपण साईज दाखव. ही बघा, मीडियम साईज आम्ही ह्या बाकरवडीची ठेवलेली आहे. आपण ही जरा आहे ना चौकोनी करून घेण्यासाठी सुरीने कापून घेऊया. चला, एका साईडने आपण ही जरा कापून घ्यायची अशी. तर चौकोनी आकार दिलेला आहे. या लाटलेल्या भाकरवडीला आपण सुरुवातीला ही चिंचगुळाची चटणी यावरती पसरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ती व्यवस्थित असं भाकरवड्या बनवता येईल. वरती आपण हे मसाला जो आहे ना भाकरवडीचा मसाला आपण वरती शिवरून घ्यायचा. सर्व मसाला आपण जर हाताच्या साहाय्याने पसरवून घेतला तरी चालेल, कारण का वरती हा सुकाच मसाला आहे. वरती आपण जरा लाटणी फिरवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून तो सर्व मसाला त्या चिंचेच्या पाण्यासकट त्या लाटलेल्या पिठाला चिकटेल. ही पहा, अशा प्रकारे आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. ही भाकरवडी आपण बनवण्यासाठी हे गुटाळायला घेऊया. बघा कशा प्रकारे गुटाळायचं आहे ते मी जवळून दाखवतो. असं टाईट असं आपल्याला गुटाळून घ्यायचं आहे, सैल अजिबात ठेवायचं नाही. म्हणजे ही चौकोनी लाटलेली जी पोळी आहे ना त्याच्यावरती आम्ही चिंचेचं पाणी टाकून मसाला टाकला आहे भाकरवडीचा, आणि तो मसाला शिवरून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ही पोळी गुटाळायची आहे. अशा प्रकारे टाईट आपल्याला ही पोळी गुटाळायची आहे, म्हणजे मसाल्यामध्ये गुटाळल्यावर जेणेकरून याची भाकरवडी खूपच सुंदर बनेल.
इकडे हे.
आणि मग नंतर ह्या ठिकाणी आपण जरा चिंचेचं पाणी लावायचं. मग अशा प्रकारे हे चिंचेचं पाणी लावायचं, काही चिकटणार चांगल्या प्रकारे भाकरवड्या एकमेकांना, एकमेकांना म्हणजे त्या पिठाच्या लाटलेल्या. इथपर्यंत आपण कंप्लीट केलं आहे, म्हणजे 90% काम पूर्ण झालेलं आहे भाकरवडीचं. अशा प्रकारे एकसमान करून घेतलेलं आहे, म्हणजे कापून घेऊया. अशा प्रकारे कापून घ्या. हे कडेनी कडेनी असे जरा कापून घेतलं ना तर मग आपल्याला याच्या भाकरवड्या बनवायला सुरुवात करायची आहे.
आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण हे कटिंग करू शकता. थांब, आपण पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे लाट कापून घ्यायचे आहेत. त्याची लेयर आपल्याला मी दाखवतो कशा प्रकारे दिसतात. एक एक Bakarwadi ही बघा, ही लेयर बघा, कापलेली Bakarwadi बघा, याची लेयर बघा, अशा प्रकारे लेयर यायला पाहिजे. ही कशा प्रकारे प्रेस करायची आहे ती मी दाखवतो. चला, ही अशा प्रकारे प्रेस करून घ्या, म्हणजे भाकरवडीचा आकार आला अशा प्रकारे. ही बघा, ही सुद्धा आम्ही Bakarwadi अशाच प्रकारे प्रेस करून घेतो, छान अशा गोलाकार. ही बघा, अशी बनली पाहिजे Bakarwadi, किती सुंदर बनली आहे ना Bakarwadi. चला एका बाजूला ठेवूया. अशा प्रकारे ही Bakarwadi आम्ही चांगल्या प्रकारे बनवून घेतलेली आहे. ह्या सर्व भाकरवड्या बनवून घेतलेल्या आहेत. ह्या सर्व भाकरवड्या आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया. ओके. सर्व भाकरवड्या आम्ही ह्या बशीमध्ये म्हणजे ह्या डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि हे भाकरवड्या आपण तळायला घेऊया. मग मी जवळून दाखवतो. हे तळायच्या आधी भाकरवड्या अशा दिसतात आणि तळल्यानंतर खुसखुशीत होतील. ह्या भाकरवड्या तळण्यासाठी आम्ही गॅसवरती तेल तापत ठेवलं आहे कढईमध्ये. चला, हे पहा भाकरवड्या आणि ह्या कढईमध्ये आम्ही दोन भाकरवड्या जरा अशाच आहेत ना, तेल तापलं आहे की नाही हे पाहण्यासाठी जरा सोडून पाहिल्या होत्या. ठेवूया, एक एक Bakarwadi सोडूया. की गॅस स्लो ठेवा, उगाचच आपण हा गॅस फास्ट करायचा नाही, मीडियम जरासा केला तरी चालेल.
मीडियम
मध्यम आचेवरती फास्ट आणि स्लो यांच्यामध्ये गॅस फ्लेम ठेवा.
घ्यायचे.
आपल्याला ह्या भाकरवड्या मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. भाकरवड्या चांगल्या प्रकारे तळल्या जात आहेत, आपण पाहू शकता छान असे बुडबुडे येत आहेत. जरा आपण ही भाकरवड्या कढईतल्या परतून घेऊया, जेणेकरून सर्व बाजूंनी हे तळले जातील. बघा किती सुंदर दिसत आहेत ना भाकरवड्या. जरा रंग सोनेरी होत यायला द्यायचा आपण. Bakarwadi तळताना यावरती जे बुडबुडे येत आहेत ना, ते बुडबुडे थोडे कमी झाले की मग आपल्याला समजेल की आपले भाकरवड्या तळून झालेल्या आहेत, योग्यरित्या फ्राय झालेल्या आहेत. त्यावेळेला आपण हे कढईतून बाहेर काढूया.
थांब जरा 1 मिनिट पूर्ण होऊ.
चला, भाकरवड्या कढईमध्ये चांगल्या प्रकारे तळून झालेल्या आहेत. झाऱ्याच्या साहाय्याने आपण ही भाकरवड्या काढून घेऊया.
बघा, सर्व तेल नितळवायचं अलगद हळूहळूचा. आणि ह्या डिशमध्ये आपण हे भाकरवड्या, हे बघा, आवाज ऐकला, किती सुंदर झाले आहेत ना भाकरवड्या. बाकीच्या उरलेल्या भाकरवड्या सुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेऊया. रंग चेंज होत आला ना तर मग या भाकरवड्या तेलातून बाहेर काढायच्या. जरा गोल्डन ब्राऊन कलरच्या या भाकरवड्या झालेल्या आहेत. आपण एक काम करूया, आपण हे तेलातून बाहेर काढूया, नितळवत बाहेर काढूया. आणि मगाच्या ताटामध्ये आपण हे भाकरवड्या टाकायच्या आहेत अलगद अलगद. हा, चला मग ह्या ताटामध्ये आम्ही भाकरवड्या काढून घेत आहोत. हे पहा, सर्व भाकरवड्या तळून झालेल्या आहेत. आम्ही ह्या झाऱ्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. ह्या अशा खुसखुशीत भाकरवड्या जर आपल्याला आवडल्या असतील तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या ऑप्शनला सिलेक्ट करा, जेणेकरून आम्ही बनवलेल्या चमचमीत रेसिपी आपल्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा येतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला आम्ही हे डिशमध्ये काढून घेऊया. बघा, एवढ्या भाकरवड्या आपल्याला जर आवडल्या असतील ना तर नक्की घरी करून पहा आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा की कशा झाल्या ह्या भाकरवड्या. या भाकरवड्यांमधील एक bakarwadi मी आपल्याला दाखवतो. ही पहा, ही bakarwadi पहा. वाव, बघा काय लेयर आहे, छान अशी लेयर आलेली आहे की नाही. हा बघा, हे भाकरवडीची ही लेयर वेगवेगळी होत आहे ना, अशा प्रकारे याची लेयर यायला पाहिजे. छान अशी bakarwadi.